नमस्कार, मी गजानन जाधव, संस्थापक अध्यक्ष, White Gold Trust, Chhatrapati संभाजी नगर. आपण दर सोमवारी आठवड्याचा हवामानाचा अंदाज देत असतो. तसं मागच्या सोमवारी आपण सांगितलं होतं की मागच्या आठवड्यामध्ये वातावरण स्थिर राहणार नाही, पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र, तुमचा पश्चिम महाराष्ट्र, लगतचा मराठवाडा, खानदेश आणि विदर्भ. आणि परत एकदा गुरुवारी अपडेटेड म्हणजे सुधारित अंदाज सुद्धा आपण दिला होता, तिथे पावसाचा चान्स वाढेल हे सुद्धा सांगितलं होतं. आता या आठवड्यामधला पावसाचा अंदाज जर आपण पाहिला तर आज सोमवार आहे, सत्तावीस नोव्हेंबर. सोमवारी कुठे किती पाऊस पडेल हे बघा. विदर्भातील बऱ्याच ठिकाणी जर आपण पाहिलं तर नागपूर, वर्धा, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, संभाजीनगर आणि जालन्याचा बुलढाण्याकडचा भाग आणि जळगावचा बुलढाण्याकडचा भाग असा हा या भागामध्ये आणि लगतचा मध्य प्रदेश जर आपण पाहिलं तर हा जो ब्ल्यू शेड दिसतो, ब्ल्यू म्हणजे पंधरा मिलीमीटर पासून तर जवळपास चाळीस पंचेचाळीस मिलीमीटर पर्यंत अशा इथे या भागामध्ये चांगल्या पावसाची आज शक्यता आहे. आणि त्या व्यतिरिक्त लगतचा पूर्ण मराठवाडा किंवा खानदेश हे लगतचे जे जिल्हे जे आपण जर पाहिले तर गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ आणि हे सगळेच मराठवाड्यातले, पश्चिम महाराष्ट्रातले, इथं सुद्धा ढगाळ वातावरण आणि काही ठिकाणी पंधरा मिलीमीटर पर्यंत सुद्धा पाऊस पडू शकतो. म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. जास्त पावसाची शक्यता मी सांगितलं तसं नागपूर, वर्धा, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, जालना आणि संभाजीनगरमध्ये आहे. उद्या जर आपण पाहिलं तर मंगळवार मंगळवारी आणि बुधवारी जर आपण पाहिलं तर थोडंसं पावसाचं प्रमाण कमी होतंय. त्यातल्या त्यात थोडंसं वाशिम, हिंगोली आणि बुलढाणा या भागामध्ये थोडंसं जास्त इथे थोडंसं दिसतंय. बाकी ढगाळ वातावरण राहील आणि कुठे कुठे काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. हे झालं मंगळवार आणि बुधवार. आपण जर गुरुवारी पाहिलं तर गुरुवारी वातावरण थोडंसं स्टेबल होतंय, पण असे तीन पॅचेस बघा, हे आहे लातूर, नांदेड आणि बीडचा जो सेंटर आहे, म्हणजे लातूरकडचा भाग, नांदेडकडचा, लातूरकडचा भाग, इथे एक पॅच दिसतो. यवतमाळमधलं वाशिम एरियामध्ये थोडंसं दिसतंय, वाशिममध्ये दिसतंय, यवतमाळमध्ये नांदेडकडचा भाग म्हणजे महागाव, उमरखेड वगैरे, आणि इकडे नागपूरचा आणि भंडाऱ्याचा ॲडजॉइनिंग जो भाग आहे इथे थोडीशी पावसाची शक्यता आहे. बाकी ठिकाणी वातावरण हे स्टेबल होईल आणि गुरुवारनंतर शनिवारपासून हवामान हे स्थिर होईल असा एक या आठवड्याचा अंदाज आहे. या पावसामुळे बहुतांश ठिकाणी धुवारी किंवा धुई येईल.
आणि या धुईमध्ये जे फुलोऱ्यात असलेली तूर आहे तिचं मोठं नुकसान होऊ शकतं. त्यामुळं किंवा इतर पिकंही ज्या पिकांमध्ये नाजूक भाग आहेत पिकांचे किंवा कोवळे भाग आहेत ते जळण्याची शक्यता असते धुवारीमुळे. तर अशा ठिकाणी आपण रात्री धुपन करणं हा एक सोपा उपाय. त्याच्यावर शंभर टक्के तर फायदा होणार नाही, पण बऱ्यापैकी तिथे रात्री जर धुपन केलं शेतामध्ये दोन चार ठिकाणी, आपलं सोयाबीनचं कुटार आहे त्यात ओलं आणि कोरडं कुटार एकत्र करून जर जाळून दिलं आपण, किंवा एखादं खोड बेकार खोड असेल ते पेटून दिलं, शेकोट्या केल्या तर त्याचा फायदा होतो. किंवा सकाळी लवकर, सकाळी सहा सातच्या आधी ताजं पाणी विहिरीचं किंवा बोरचं पाणी जर फवारलं पिकावर तरी सुद्धा त्याचा फायदा होतो. आणि बुरशीनाशकाचा फवारा अठ्ठेचाळीस तासाच्या आत जर घेतला त्याचा सुद्धा फायदा होतो. तर धुवारीपासून पिकांना वाचवा. दुसरी गोष्ट, ज्या ठिकाणी आपण सिंचन केलेलं आहे, आधीच पाणी दिलेलं आहे आणि तिथं मोठा पाऊस जर पडला तर पिकं थोडे पिवळे पडू शकतात, त्याला घाबरून जायची आवश्यकता नाही. त्याच्यावर एकोणीस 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 आणि टॉपअप याचा जर फवारा दिला आपण, टॉपअप आणि एकोणीस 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 पंच्याहत्तर ग्रॅम, टॉपअप चाळीस मिली जर फवारलं तर ते पीक लगेच हिरवं व्हायला मदत होऊन जाईल. तर ह्या दोन तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तसे आपण दर सोमवारी संध्याकाळी लाईव्ह सुद्धा घेतो, त्याच्यामध्ये इतर काही प्रश्न असतील तर ते आपण विचारू शकता. आजच्या लाईव्हमध्ये फक्त प्रश्न उत्तर आपण घेणार आहोत. धन्यवाद.